नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा निर्यात बंदी संदर्भात आहे. कांद्याची निर्यात बंदी उठणार का? कांद्याची निर्यात बंदी संदर्भात महत्त्वाची बातमी आलेली आहे. तर कांदा निर्यात बंदी जी काही केंद्र सरकारने केली आहे आणि या ठिकाणी केंद्र सरकारने निर्यात बंदी करण्याचं जे काही कारण दिलं आहे, आम्ही निर्यात बंदी या ठिकाणी बघितलं, एक केंद्रीय पथक महाराष्ट्रामध्ये काही दिवसापूर्वी आलं होतं आणि त्या पथकाने दिलेल्या माहितीनुसार उत्पन्नात घट आहे आणि त्यामुळे आम्ही कांदा निर्यात बंदी केली. आता पुन्हा एकदा तसंच पथक महाराष्ट्रामध्ये येत आहे आणि महाराष्ट्रामध्ये आलं आहे आणि काल रोजी 6 फेब्रुवारी 2024 रोजी ते बीड जिल्ह्यामध्ये होते, आज नगर जिल्ह्यामध्ये आणि उद्या Nashik जिल्ह्यामध्ये पाहणी करणार आहे आणि त्यानुसार पुढील वस्तुस्थिती, पुढील चित्र राहणार आहे. निर्यात बंदी वाढू शकते किंवा निर्यात बंदी उठू शकते का, त्या संबंधित ठरणार आहे. चला तर बातमी बघणार आहोत, घेऊ शकता. कांदा तसेच दुष्काळी पाहणी करण्यासाठी केंद्रीय पथक पुन्हा महाराष्ट्रात या अगोदर सुद्धा आलं होतं. या अगोदर आलं तर निर्यात बंदी करून गेलं. आता काय निर्णय आहे की निर्यात बंदी वाढवतंय का तारीख का कमी करतोय हे बघण्याजोगं असणार आहे. आणि Nashik कांद्याची निर्यात बंदी घातलेली बंदी आणि कांद्यावर निर्यातीवर घातलेली बंदी, कांद्याचे उतरले भाव, त्यातच यंदा पावसाचे प्रमाण अत्यल्प असल्याने उन्हाळी कांदा लागवडीवर एकूणच या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकरी सध्या अडचणीत सापडला असून याच पार्श्वभूमीवर तपासणी करण्यासाठी केंद्राचे पथक पाहणी करण्यासाठी या ठिकाणी कालपासून या ठिकाणी महाराष्ट्रातील Nashik, पुणे, बीड जिल्हा दौऱ्यावर करणार आहे. काल बीड जिल्हा त्यांनी पाहणी केली. तसेच Nashik जिल्ह्यात खरीप, लेट खरीप आणि रब्बी कांद्याची मोठ्या प्रमाणात लागवड असल्याने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मातीमोल दरात कांदा विक्री करावा लागत आहे. या विरोधात शेतकऱ्यांनी ठिकठिकाणी रास्ता रोको सुद्धा केलेला आहे.